हॅलो फ्रेंड्स, belachi hartalika कशी करायची आणि त्याचं उद्यापन कसं करायचं हे देखील मी व्हिडिओच्या सगळ्या शेवटी सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, कुठे स्किप करू नका.
चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. आता इथे मी घेतलेली हे वाळू, ती वाळू स्वच्छ धुवून एका चाळणीत काढून घेतलेली आहे. म्हणजे चाळणीतून जे काही पाणी असेल ते निघून जातं भांड्यामध्ये आणि वाळू देखील स्वच्छ होऊन जाते. आता या वाळूचा मी महादेव बनवत आहे. महादेव बनवताना महादेवाचं जे काही लांब भाग भाग असतो ना तो तो करायचा उजवीकडे, आपल्या उजव्या हाताला म्हणजेच उत्तरेकडे करायचा आहे. पूर्व पश्चिम बसलेली मी पूजा करताना पूर्वेकडे माझं तोंड आहे, पश्चिम दिशा माझ्या पाठीमागे आहे, तर उत्तर बाजू आपल्या उजव्या हाताला येते. त्यामुळे आपण जो भाग आहे महादेवाचा तोंड आहे म्हणजे ते उजवीकडे करायचे आणि त्यावरती आपण असं छान त्याला आकार द्यायचा आहे महादेवाच्या पिंडीला. आता आपण मातीचे हात स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि आपण आता इथे पूजेला सुरुवात करूया. इथे महादेवाची पिंड आपली तयार झालेली आहे आणि मी पाच खडे देखील घेतलेले आहे. ते पाच खडे आपण डाव्या हाताला मांडलेले आहेत, ते म्हणजे पार्वती असते. तर आता आपण प्रथम दूध आणि पाणी शिंपडून घ्यायचे आहे महादेवाच्या अंगावरती आणि ते फुलाने शिंपडायचे किंवा बेलाचं पान असेल तर बेलाच्या पानाने शिंपडायचं आहे. आणि महादेवाची पिंड ही मी पाटावरती मांडलेली आहे. पाट प्रथम स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि पुसून घेतलेला आहे. आता आपण ठेवलेला आहे शंकर पार्वतीचा फोटो आणि आपण आता महादेवाच्या पिंडीला दूध पाणी शिंपडल्यानंतर आपण गंध शिंपडायचा आहे. चंदन असेल तर चंदन चंदन शिंपडायचं आहे. आता महादेवावरती चांदणीची पांढरी फुलं बघा वाहत आहे मी. तुम्हाला जे फुल मिळेल ते तुम्ही वाहायचं आहे. पांढरी फुलं महादेवाला खूप आवडतात, त्यामुळे महादेवाला पांढरं फुल तुम्ही व्हायला पाहिजे. धोत्राचं फुल मिळालं तर धोत्राचं फुल देखील महादेवाला खूप प्रिय आहे, ते व्हायला तर खूपच उत्तम. त्यामुळे धोत्राचं फळ देखील मिळतं, ते देखील तुम्ही वाहू शकतात. आता या ठिकाणी मी पार्वतीची मूर्ती आहे बघा माझ्याकडे, ही मागच्या वर्षीचीच मूर्ती आहे, ते मी पूज ती देखील मी पूजते. यावर्षी काही नवीन आणली गेली नाही माझ्याकडून, त्यामुळे ही मूर्ती मी आता पूजलेली आहे पार्वतीची. आणि आता महादेवाच्या पिंडीवरती आपण फुलं वाहत आहोत. आता फुलांच्या पाकळ्यांनी मी पाट छान सजवून घेत आहे. आता फुलं वाहिल्यानंतर आपण इथे पत्री वाहत आहोत. तुम्हाला जेवढी पत्री मिळेल तेवढी महादेवासाठी कमीच आहे. तुम्हाला जे निसर्गात जे काही झाडं आता पावसाळ्यामध्ये येतात ना ते सगळी पानं तुम्ही महादेवाला वाहू शकतात, जसे की जास्वंद, चांदणी, चमेली आणि फळांमध्ये पेरू, बोळ, आंब्याचं पान हे सर्व तुम्ही वाहू शकतात. अशोकाची पानं, अर्जुनाची पानं हे बरेच असतात पानं, ते आपण वाहू शकतो. आणि त्यात म्हणजे महत्त्वाचं म्हणजे बेलाचं पान महत्त्वाचं आहे. दुर्वा देखील आपण आज व्हायची आहे.
आता इथे आपण गोड दुधाचा नैवेद्य दाखवत आहोत आणि त्यानंतर एखादी फळ असेल तुमच्याकडे आणलेलं, पेरू, डाळिंब किंवा केळं, ते फळ देखील महादेवाला अर्पण करायचे, त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे देवाला. महादेवाला गंध वाहून झालेला आहे. आता आपण पार्वतीला हळदी कुंकू व्हायचं आहे. आता इथे आपली साधी आणि भोळी पूजा संपन्न झालेली आहे. असं म्हणतात की साधा भोळ्याचा देव असतो, त्यामुळे तुम्ही मनात कुठलीही शंका न बाळगता अगदी साध्या मनाने पूजा करायची आहे. मला पूजेमध्ये काही चुकलं असेल, माकलं असेल, देवा क्षमा कर असं म्हणायचं आहे. पार्वतीला हळदी कुंकू व्हायचं आहे. देवाजवळ दिवा चालू ठेवायचा आहे. आता आपण धूपम दीपम समर्पयामी. धूप दीप म्हणजे आपली अगरबत्ती लावून झालेली आहे. तर आता आपण वाचत आहोत कहाणी. कहाणीचं पुस्तक नसेल तुम्ही मोबाईलला सुद्धा कहाणी ऐकू शकतात.
कहाणी हरतालिकेची. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसली होती. पार्वतीने शंकराला विचारलं, महाराज, सर्व व्रतात चांगलं असं व्रत कोणतं? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असलं तर मला सांगा. हरतालिका व्रत हे सर्वात श्रेष्ठ आहे.
अशा प्रकारे आपली इथं हरतालिकेची पूजा झालेली आहे. अशी मनोभावना तुम्ही पूजा कराल तर नक्कीच तुम्हाला हरतालिका देवी पावेलच. हरतालिका म्हणजेच पार्वती आणि महादेव. आता आपली कहाणी वाचून झालेली आहे, आरती करायची आहे. हरतालिकेच्या दिवशी आपण पूर्णपणे कडक उपवास करायचा असतो. फक्त फलाहार घेऊ शकतात. काही जण तर belachi haratalika सुद्धा करतात. belachi haratalika म्हणजे अगदी कडक उपवास करायचा, म्हणजेच पाण्याचा घोट देखील घ्यायचा नसतो आणि संध्याकाळी देवाजवळ बसून एक बेल बेलाचं जे पान असतं ना ते खायचं असतं. अशी हरतालिका केली जाते. अशी एकवीस वर्ष ही हरतालिका करायची असते आणि त्यानंतर याचं उद्यापन करतात. उद्यापनाच्या वेळेस आपण आपल्या यथाशक्तीप्रमाणे एकवीस, एकावन्न किंवा एकशे एक असे जोडप्यांना जेवू घालायचं आहे आणि त्यातल्या सवाष्णांना आपण शृंगाराचं वाण द्यायचं आहे. हे वाण झाकून दिलं जातं. असं हे बेलाच्या हरतालिकेचं व्रत आहे. आता अखंड आपण दिवसभर हा उपवास केलेला असतो, तर दुसऱ्या दिवशी आपण हा उपवास काकडीवर सोडायचा आहे. म्हणजे आपण सकाळी काकडी असते ना, खीरं म्हणतो आपण ते, ते खाऊन हा उपवास सोडायचा असतो. तुमच्याकडे कुठला पदार्थ खाऊन उपवास सोडतात तेही मला सांगा, म्हणजे माझ्यासुद्धा ज्ञानात भर पडेल. आणि सकाळी महादेवाला दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतरच आपण विसर्जन करायचं. तरी जी वाळू असते ना ती नदीमध्ये टाकून द्यायची, म्हणजे नदीमध्ये विसर्जन करायची आणि बाकीची काही पथरी आहे ते सुद्धा विसर्जन करायची. अशा प्रकारे आपलं हरतालिकेचं व्रत इथे संपन्न होतं. मैत्रिणींनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा.
फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.